पण बारीक लक्ष बरं त्यांचं.
हा मग.
एक फुलाला तरी 1 मिनटं.
हा, एक कळी फोडायला 1 मिनिट लागतोच.
हे अवघड आहे ना, जसं कवळं हे राहतं ना.
हां, पण जरा बारीक काम आहे बरं का,
मिरचीचं सरासर केलं जातं.
हा, नाही नाही, बरं ते.
म्हणजे आतली जी काय म्हणू आपण त्याला, त्याला काटा नाही लागला पाहिजे.
हा, या बाई पा वाटी.
हा, नाही नाही, ते वातीला जर काटा लागला ती
हां, ती वात आहे ना.
या बाई, हा.
काळी काळी बनून जाते.
बरं बरं बरं,
या बाई.
ती वात खराब नाही व्हायला पाहिजे.
हा, या बाई वाट.
नाही नाही नाही, ते वातीला जरा बिन टच टच झालं म्हणजे ती वात खराब होऊन जाते.
बरोबर.
मग ती पारंपरिक शेतीपेक्षा कपाशी वगैरे दुसऱ्यापेक्षा याच्यात बरंच राहतं. त्यांच्या म्हणजे ती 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 शेती केल्यापेक्षा याच्यात काहीच अडचण नाही.
बरं, दुसऱ्या पिकापेक्षा. बरं
आणि शेतकरी म्हणजे जे नवीन पोरं यांनी वळायलाच पाहिजे याच्यात पण.
बरं बरं, हे कॉन्ट्रॅक्ट बेस farming आहे.
हा.
मग त्याला कॉन्ट्रॅक्ट बेस farming म्हणजे कंपनी यांच्याशी भाव बांधून घेणार आणि हे कंपनीला बी देण्याविषयी बांधिलकी आहे.
हो हो, हा हो, बांधील.
तर एवढा विषय की ती चांगली पद्धत आहे. कॉन्ट्रॅक्ट बेस फार्मिंगवर आपल्या मध्यंतरी भारतामध्ये फार बोंब उठवली गेली की हे कंपन्या सगळे वावरं घेऊन टाकतील, असं करतील तसं करतील.
हा हा हा,
पण तसं जर पाहिलं तर ही शेती फायदेशीर आहे, कारण की आमच्या भागात सुद्धा आम्ही कांदा पीक कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगना घेतो आणि कॉन्ट्रॅक्ट farming ही शेतकऱ्याला परवडती, कारण की 5,000चा भाव असताना सुद्धा कंपनीला 60,000चा 50,000चा भाव हा कांदे बियाला द्यावा लागतो.
हो. हम्म, हम्म.
आता तुमचं हे सुद्धा त्याच पद्धतीनं आहे, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच, बरोबर आहे.
ते तसंच. हा, कॉन्ट्रॅक्ट farming आमच्याकडून बॉन्ड करून घेतला जातो.
रोपंसुद्धा तेच देणार, खतं तुम्ही टाकायचे, त्यांचं नियोजन आहे.
तेच तेच ते व्हिजिट त्यांचं नियोजनानुसार चालावं लागतं.
महिन्यामध्ये किती नियोजन भेटीगाठी असते त्यांच्या?
त्यांची महिन्यातून जवळपास एक 15 वेळेस त्याची व्हिजिट असते त्यांची.
बरं, नापास व्हायचे चान्स किती आहे? तुमची झाली का आतापर्यंत नापास?
नाही, आतापर्यंत नाही झालं माझं नापास.
नाही ना, तर बारकाईने करावं लागतं.
नाही नाही. हा, नाही, बारकाई ना म्हणजे आपण स्वतःची काळजीच घ्यावी लागते.
पण तुमचं तुम्ही तर समजा देखरेख करायला सगळं काही नियोजन करायला तुम्ही आहेच, पण माझ्या मते हे सक्सेस होण्याचा रेट हा तुमचे जे गृहलक्ष्मी आहेत, बरोबर वहिनी, त्यांच्यावर मला वाटतं जास्त असेल.
हां हां, हो हो. हा, मग याच्यात जास्त करून समजा लक्ष्मीचेच कामं जास्त आहे याच्यामध्ये त्यांच्याच.
आता सध्या तिकडे त्यांचं काम चालू आहे.
हो
सध्या आपण जे पोलन म्हणतो ते पोलन त्या ठिकाणी काम चालू आहे आणि ते कसं करतात ते सुद्धा आपण बघता येईल ना आपल्याला. या, तर ते सुद्धा आपण बघू कशा प्रकारे त्याचं पोलन जे आहे ते पोलन केलं जातं.
हो, चालतं चालतं.
आणि भाऊ, किती वाजेला हे सकाळी काम चालू होतं?
हे 9 वाजता.
9 वाजेला.
हो,
तर 9 वाजेला त्यांचं हे जे काम आहे हे रेग्युलरचं काम चालू होतं. आणि सुट्टी कधी मग?
5 वाजता.
याच्यामध्ये जर एखाद्या वेळेस जर तुमचं काही लग्न समारंभ कार्यक्रम हे ते आले तर मग
हां, नाही, आता शक्यतो ह्या पिरियडमध्ये तर काही लग्न समारंभ येतच नाही. पुन्हा एक अर्ध्या वेळेस एखाद्या लेबरला येऊ शकते अडचण.
येऊ शकतो.
सगळ्याच मागं थोडी असतं काही.
बरं, तर व्हिडिओ काढता येईल का?
हा ना, काढ ना.
बरं, चल या हो पुढं. तर असे जे फुलं खाली पडलेले दिसायला लागलेले, हे फुलं का तोडून टाकले खाली मग?
हा, ते फुलं जे ना आपण ते कालच्याला आपल्याला म्हणजे हे झालं नाही ना, लेबर नव्हतं ना, तर ते फुलं बनले होते, तर मग ते तोडून टाकावं लागतं ते खाली.
बरं, म्हणजे हे नुकसान होतं समजा बा.
हा, नुकसानच आहे ते एक प्रकारची.
तर आपण आता एक ही कशी पोलन कशा प्रकारे केले जातं ते आपण बघू. हातामध्ये दे इकडे, हातामध्ये काडी आणि फुल.
हा,
ताई करा बरं एक पोलन. आता आता या ठिकाणी पोलन करणं चालू आहे.
बोलता नाही येत त्या बाईला.
नाही, ठीक आहे ना.
नाही नाही, त्यांचं काही नाही.
त्याला नाही बोलताय.
नाही, पण ते मेहनत आणि हातकाम बघा ना तुम्ही कसं खत मस्त आहे.
याच्यात ही जी आतली बारीक कळी असते ती कळी ठेवणं महत्त्वाची आहे.
बर
त्याच्या साईडला जे त्याचा अदर गाभा असतो तो आपल्याला कट करावा लागतो, कारण त्याला पावडर येतं.
बर
पावडर जर आपण ते जर नाही फोडलं त्याचं टमाटर ऑटोमॅटिक बनतं, मग त्याच्यामुळे ते काढून टाकावं लागतं.
बर
नंतर उद्याच्या परदिच्याला ह्या ह्या ज्या कळीचं हे परदिच्याला याचं पोलन असतं, क्रॉसिंग करावं लागतं याची.
बर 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 बर. आता हे यांनी काय केलं आता?
त्याच्यानंतर मग आता ही तिथं कळी सोलली.
कळी सोलली काय काट्याने?
हा हा, काट्याने काटा
काटाच ना, दाखवा काटा. ते काय हातामध्ये?
काटाचे काटाचे.
काटा काटा.
बाबळीचा काटा आहे इथं.
हा हा
हां, बाबळीच्या काट्याने कळी सोलायची. ही इथं काम चालू आहे पहा आता.
या बा, या पा, हे पा आता हे
एक मिनिट, एक मिनिट.
मिरचीला आता नाही.
हां हां हां,
वात आहे ना ही, या वातीला पावडर लावायचं.
हा
या ही ही वात हे पूर्ण काढलेत कण आता त्याची.
बर बर बर. आता तुम्ही काढलं, दुसरं एक नवीन फुल काढा बरं, काढून दाखवा. आता कळी लागेल तुम्हाला नाही का? आता हे फुल जे फुललेलं आहे याचं पोलन झालेलं आहे का?
हा, हे नाही का?
हा, मावशी मावशी मावशी, हे
पावडर आलेलं आहे.
त्याचं व्हायलंय.
हे इथं बाजूला आहे बघ कळी.
हे कळी, हे कळी
हा हा.
हे बारकाईचं काम आहे पण
इकडे चालले का?
हा,
आजीला ऐकू येतं, बोलता येत नाही.
ऐकून बोलले बी जात नाही काय कोण.
ऐकू येतं. मग ते आपल्याला नाही कळत, यायला कळत.
हां हां हां,
ते संग राहतात.
आजीनं लय पोलन करले मैकू कंपनी.
असं का?
मैकूची बा हे आहे ना बद्री बालवाल्याचं.
बरं, आजीने का?
हा, तिथंच होती इतक्या दिवस.
अरे वा वा वा, बर.
आता इकडे यायला लागली आमच्या संग.
पण बारीक लक्ष बरं त्यांचं.
हा मग.
एका फुलाला तरी 1 मिनटं.
हा, एक कळी फोडायला 1 मिनिट लागतोच.
हे अवघड आहे ना, जसं कवळं हे राहतं ना.
हां, पण जरा बारीक काम आहे बरं का.
मिरचीचं सरासर केलं.
हा, नाही नाही, बरं ते,
म्हणजे आतली जी काय म्हणू आपण त्याला, त्याला काटा नाही लागला पाहिजे.
हा, या बाई, ही पा वाती.
हा नाही नाही, ते वातीला जर काटा लागला ती
हां, ती वात आहे ना.
या बाई, हा.
काळी काळी बनवून जाते.
बर बर बर,
या बाई.
ती वात खराब नाही व्हायला पाहिजे.
हा, या बाई वात आहे.
नाही नाही नाही, ते वातीला जरा बिन टच टच झालं म्हणजे ती वात खराब होऊन जाते मग ती.
बरोबर
हा हो.
बरोबर आहे. अशा प्रकारे हे पोलन केलं जातं.
हा,
आणि मग आता हे पोलन केल्यानंतर त्याच्या ह्या बाकी तुम्ही खोडून टाकता नाही का बाजूच्या, काय म्हणते त्याला,
हा, ते पोलन झाल्याच्या ना पावडर लावल्यानंतर हे जे आपल्याला हे लक्षात राहण्यासाठी हे ज्या हिरव्या पाकोळ्या दिसत्या,
मग आता ते पावडर लावल्यावर
बाजूच्या.
हा, तर त्याला 5 असते, त्या 5मधून 3, हा आता 2च ठेवलेले याचे, बरोबर, याचे 3 काढलेले आहे त्याच्या.
आता ह्या ज्या खोडलेल्या तुम्ही 2 ठेवल्या आता, बरोबर ना? मला लक्षात आल्या या गोष्टी आता. आणि हे त्याचं ते वात, त्याला पोलन केलं तुम्ही म्हणजे आज
हा, पोलन झालेलं आहे त्याचं. नाही नाही नाही, त्याचं पोलन परदेशी झालेलं आहे.
आता याची कटाई चाली.
परवा दिवशी.
हा हा,
आता सकाळी याचं पावडर लावायचं आणि ते पत्ते
बर बर बर
आज
तोडायचे.
बर, हां हां हां,
जी कळी सोडली त्याचं पोलन परदेशाला असतं असं.
बर. तर हे काम तुमच्यावर आहे पण तुमच्या घरच्यावर जास्त अवलंबून, बरोबर?
हो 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 हो, नियोजन तर काय असतंच.
नियोजन तर तुमचं आहेच, बरोबर. तर कसं सकाळपासून कधी कामाला लागावं लागतं या कामाला?
9ला.
9 वाजेला.
9 वाजता
तर 9 ते 5 बरोबर ना, दररोजचं काम.
5. हो रोज.
काही असो तुमचं पाहुणे रावळे काही असो झालंच पाहिजे.
हो, मग ते करावंच लागतं ना, कारण वायाला जातं ना मग ते.
हां
आज कळी पडलेली, मग जर परत जर नाही आलं म्हणजे ते वायाला जातं, म्हणजे एक दिवसाचं कामच वायाला जातं ते.
बरोबर, हे असे बारकावे करावंच लागतात.
हो हो, करावं लागतं.
मग खतं औषधं ते देणं तुमचं काम आहेच दररोजच्या दररोज, बरोबर बरोबर.
हो हो हो, फवारणी वगैरे ते समजा. हो हो.
तर अशा प्रकारे हे जे टमाटर बीजोत्पादन आणि मिरची बीजोत्पादन, मिरचीचं असं जेमतेम चालत असेल ना?
हो. हा, मिरचीच याच्यापेक्षा थोडं सोपं आहे जसं समजा,
मी
मिरचीचं लय सोपं आहे,
सोपं आहे याच्यापेक्षा.
मिरचीचं सोपं आहे.
हां
लय तिखट मिरची लय सोपी.
बर, म्हणजे त्याचं फुल असं उमलायची गरज नाही का मग?
हां.
नाही ना, आल्लाच बिंगीन लागतं त्याची बिंगत
नाही तरी आल्लाद असं केलं की आल्लाद पापदारा निघतोय, वातीला धक्का नाही लागत.
बर,
धागा बांधायला लागतं मिरचीला कळी बिंगाची.
हे जरा अवघड आहे टमाट्याचं.
धागा बांधावा लागतो, याला धागा बांधायची गरज नाही.
नाही, याला नाही ना, हे आपण ते पाकोळ्या जे काढतो का, तर पाकोळ्या काढल्या म्हणजे ते धागा बांधल्यासारखा झाला समजा असं.
हां हां, याच्या ते पाठीमागच्या त्या हे काढून टाकायचे आहे ना. बरोबर बरोबर, ते ओळखण असल्यासारखं आहे.
हा हा हा. आता हे काय, आता हे बनलं बघा टमाटा ते.
पोलन झालं
हा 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 हा.
हां, टमाटर तयार झाला आता, पहिलं टमाटर आहे ना, बरोबर आहे.
आता हे पहिल्या दिवसचं टमाटर तयार झालेलं आहे. आज समजा याला 4 दिवस झाले त्याला आता.
बरं, याच्यानंतर मग तुमचं आता हे पिकल्यानंतर त्याचं तुमच्या त्या बीज यंत्रातून त्याचं बीज काढायचं, वाळवायचं आणि ते कंपनीला द्यायचं.
हो, बीज काढायचं. हा, कंपनीचे त्यांचे टायमिंग असतं ती बरोबर ते.
काय किलो भेटतं तुम्हाला?
आम्हाला यांचे कसं व्हरायटी वाईज रेट असते. आता हिचे, आता समजा हिचे रेट आहे 20,000 रुपये किलोची.
20,000 रुपये किलो. आणि मिरची तुमची जी ती
हां, किलो. मी ती 10,000 रुपये किलोची ती.
10,000 रुपये किलो.
हां हां.
बरं, चांगलं, मस्त आहे, चांगलं. आणि पलीकडची मला वाटतं नरच तास आहे कोणती.
हा, ते नर मग त्याचे सायंकाळची 5 वाजता काय करावं लागतं, त्याचे जे उमललेले फुलं दिसतात का ते तोडावं लागते संध्याकाळी.
हो हो हो,
नंतर त्याचे ते कणं काढून त्याचं पावडर काढावं लागतं समजा, आणि ते पावडर याला क्रॉसिंग करावं लागतं.
बरं बरं बरं. पण दररोज तुम्ही शेतात पाहिजे.
हो. नाही, रोज कंटिन्यू म्हणजे इथून हलायलाच नाही चालत ना.
ज्यांना शेडनेट केलं त्यांनी हलायला चालत नाही.
हा, नाही चालत चालतच नाही.
मग ते कापूस फुटून येते काय हो तिकडं?
नाही, त्याच्यात डोकंच नाही घालायला चालत ना.
कापूस आहे का बाजूला तुमचा कापूस दिसतोय, कापूस काढलाच नाही अजून, वेचलाच नाही तुम्ही.
हो हो. नाही नाही नाही.
गाडी टाक नाही.
कसं आता हे मेन काम आहे ना त्याचं, त्याच्यामुळं.
हां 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 हां, चाल. तर या अशा प्रकारे जे काम आहे हे या भाऊंचं आणि महिला वर्गाचं काम चालतं, त्यांना आपण या पिकासाठी शुभेच्छा देऊ आणि थांबू. राम राम, धन्यवाद.
राम राम राम.